वैभवजी, माफ करा, खूप खूप स्वागत आहे आपलं Zee चोवीस तास मध्ये. तुम्ही तुमचा तुम्हाला तुम समजूत घालण्याची जबाबदारी ही सामंतांवर दिली गेल्याचं साळवींनी मुलाखतीत म्हटलंय.
खरं तर साळवींनी ShivSena सोडली त्याबद्दल आमचं काय मत नाही, परंतु आम्ही आम्हाला दोन वेळा शिवसेनेने आमदार केलं आणि उद्धवजी संकट असताना आम्ही उद्धवजी राहणार आहोत. याआधी सुद्धा आम्ही लोकप्रतिनिधी होतो, आता लोकप्रतिनिधी नाही आहोत. पण ज्या पद्धतीने आज सत्ताधारी काम करतायत, फोडाफोडी करतायत, त्याला आमच्या पद्धतीने जेवढा विरोध करता येईल तेवढा आम्ही करू आणि लोकांचे प्रश्न घेऊन लोकांमध्ये निश्चित जाऊ आम्ही आणि आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे बरोबरच सामान्य शिवसैनिक म्हणून ठामपणे उभे राहू.
बरं वैभवजी, साळवींनी जी मुलाखत दिली आहे त्या मुलाखतीत त्यांनी असं म्हटलंय की विनायक राऊतांनी गद्दारी केली आहे.
नाही, आता त्या संदर्भात ते साळवी आणि राऊतच सांगू शकतील, परंतु आम्ही मात्र ह्यांच्या उद्धवजींबरोबर ठामपणे उभे आहोत.
नक्कीच वैभवजी, एक प्रश्न असा आहे की सामंतांशी कधी काही बोलणं झालेलं आहे? कारण मध्येही चर्चा होती तुमच्या नावाची की तुम्ही शिवसेनेत जाऊ शकता.
नाही, मी खरं तर गेल्या दोन तीन महिन्यामध्ये कुठेही माझा मतदारसंघ सोडून किंवा जिल्हा सोडून कुठेही गेलो नाही, त्यामुळे माझे काही कोणाशी बोलणं झालं नाही आणि बोलणं करण्याचा काही प्रसंग आला नाही.
साळवींनी त्यांच्या पराभवाचं खापर पूर्णपणे विनायक राऊतांवर फोडलेलं आहे. तर नेमकं आता यापुढे जर तुमच्याशी संपर्क साधला गेला तर काय?
नाही, आता माझ्याशी कोणीतरी संपर्क अजून तरी साधला नाही आणि मी उद्धव बाळासाहेब ठाकरेंबरोबर आहे आणि आम्ही पराभव आमचा मान्य केला आहे. आम्ही विरोधी पक्ष बसून तयार आहोत, आम्ही सामान्य शिवसेना म्हणून काम तयार आहोत, त्यामुळे आमची काही अपेक्षाच नाही. त्यामुळे आमचे संपर्क साधण्याचा प्रसंग येणार नाही आणि आम्ही तो करणार
जेवढे नेते शिवसेनेत जात आहेत वैभवजी, ते असं म्हणतात की शिवसेनेतले अंतर्गत नेतेच आम्हाला शिवसेनेत जाण्यास भाग पाडतायत.
नाही. असं काय नाही, पण आज उद्धव साहेबांनी सुद्धा आज सगळ्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा केली आहे. आज पण त्यांनी मिटिंग घेतली आहे. लवकरच इथं सुद्धा उद्धवजी तळागाळातल्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा करतील आणि त्यातून निश्चित मार्ग काढतील. चुकीच्या गोष्टी असेल त्याला उद्धवजी त्या सुद्धा म्हणजे असं कोणी जर लक्षात आलं तर सुद्धा त्या सुद्धा सुद्धा कारवाई करतील अशी आम्हाला खात्री आहे.
निश्चितच Vaibhav Naik, माजी आमदार शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आपल्याबरोबर जोडले गेले होते. खूप खूप धन्यवाद Vaibhav Naik आपल्याबरोबर जोडले होते. मी Uddhav Thackeray सोबतच आहे असं स्पष्ट वैभव नाईकांनी यावेळी Zee चोवीस तासशी बोलताना म्हटलेलं आहे. माझ्याशी कोणीही संपर्क साधलेला नाहीये, मी Uddhav Thackeray सोबतच आहे असा दावा त्यांनी यावेळी बोलताना केलेला आहे. मात्र माजी आमदार राजन साळवीच्या आता या विधानानं मात्र राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलेलं आहे. माझ्याशी कुणीही संपर्क साधलेला नाहीये असं वैभव नाईकांनी म्हटलंय. मी Uddhav Thackeray सोबतच कायम राहणार असंही वैभव नाईकांनी म्हटलंय.